मित्र हो नमस्कार. आपण आलो आहोत महाबळेश्वरला आणि आता चाललो आहोत वेण्णा लेक पाहायला. महाबळेश्वर एस टी बस स्थानकापासून जवळच अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर हे सुंदर असं सरोवर आहे. अगदी वाटेवरच एंट्री पोस्टला लागून असलेलं हे वेण्णा लेक पर्यटकांचं अगदी आवडतं ठिकाण आहे. हौशी पर्यटक येथे हॉर्स रायडिंग तसेच बोटिंगचा आनंद घेतात. येथे फिरण्यासाठी संध्याकाळची वेळ अगदी उत्तम. या घोडसवारीच्या बाजूलाच असलेल्या पार्किंग लॉटमध्ये गाडी पार्क करून आम्ही आता चाललो आहोत वेण्णा लेकच्या दिशेने. महाबळेश्वरला एंट्री पोस्टवर एका गाडीला शंभर रुपये आणि प्रति माणसी पंचवीस रुपये असा टॅक्स आकारला जातो. वेण्णा लेकच्या मेन एंट्री गेटमधनं आत गेल्यावर समोरच आपल्याला बोटिंगसाठी असणारं तिकीट घर दिसतं. येथे पॅडल बोटला एक तासासाठी सहाशे रुपये आणि सेल्फ रोईंग बोटला अर्ध्या तासासाठी चारशे आणि एक तासासाठी आठशे असा दर आकारला जातो. पॅडल बोटचे तिकीट घेऊन आम्ही आता या लेकच्या किनाऱ्यावर चाललो आहोत. मित्र हो, ही रमणीय संध्याकाळ, समोर दिसणारा वेण्णा लेकचा सुंदर नजारा, मावळतीला चाललेला सूर्य आणि येथील हा थंडगार वारा, आहा, वातावरण अगदी मस्तच आहे. लाईफ जॅकेट्स घालून आम्ही आता बोटिंगसाठी सज्ज झालो. या तलावाच्या काठावरच बोटीमध्ये चढण्या उतरण्यासाठी सुरक्षित असा एक प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे. येथे उपस्थित असणारे कर्मचारी आणि गार्ड्स पर्यटकांची विशेष काळजी घेतात, तसेच मार्गदर्शन आणि मदतही करतात. समोर दिसणाऱ्या या डौलदार राजहंसात बसून आम्ही चाललो वेण्णा लेकची सैर करायला.
चरायचंच कामाचं आहे. असं असं करायचं, एकतर बोलायचं नाही तर चरायचं.
कॅमेरे भरपूर आहेत बघ, किती कॅमेरे. त्यांचं पॅडलिंग बघ केवढं खाली आहे, आपलं पॅडलिंग पण वर आहे.
पॅन्ट पकडलं जाते.
ए वर आणली. शांत बस जरा.
हर्षा.
कोण चांगलंय सांग ना, कोण चांगलंय, कोण चांगलंय सांगताल का मला? हे बघा.
लोक चंदा मामा, ए मी चंदा मामा केला खाऊन खाऊन बिस्कुट. आता चंदा मामा केला बघ ना चंदा मामा.
Venna lake, Venna lake Mahabaleshwar.
नका करू हे सगळं.
पैसे मागतील पप्पा बोट.
अहो कलंडते बोट.
अरे ते ना. थांब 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 थांब.
हृदय पाण्यात टाकलंस ना तर तुला असं फटका देईन ना मी.
नाही टाकलं पण मला.
Hey, you are enjoying the boat?
या मी मी टाकलं पाणी.
हा, त्याला आपण त्यासाठी झालो ना, दादा बदलायला चाललोय ना बोटिंग.
दादा तर बदलायचंच आहे आपल्याला. चांगला वाला दादा घेऊन जायचा इथून.
अण्णा दादा बदलायला आलोय ना.
दे इकडं, स्लो स्लो करायचं.
हो.
समोर दिसणारं हे सुंदर दृश्य पहा मित्रांनो, मावळतीचा सूर्य आणि एक मालवती संध्याकाळ.
अरे पाण्यात उतरलं.
मला गिअर नाहीत का फास्ट करायचे?
ही काय झाली की
पहिल्या
या वेण्णा लेकच्या मध्यभागी पूर्वी असं सुंदर एक फाउंटन म्हणजेच पाण्याचे कारंजे होते. त्याच्या बाजूने जाताना थंडगार पाण्याच्या तुषार अंगावर जेव्हा पडायचे एक वेगळीच मजा यायची. ते कारंजे आता काढण्यात आलेले आहेत.
मला करायचंय.
हाईट अजून छोटी आहे ना म्हणून.
हा, मला पण करायचं. आता तुला माहिती का, माझी बॉटलच पाण्यात पडलेली.
हो, कधी?
आता
कुठलं ते गाणं कुठलं? देखा एक ख्वाब जो सिलसिले हुए.
तुझा सूर्याचा फोटो काढ, सनचा फोटो काढ.
एक देत काय ते सिलसिले कमे. अरे पण ना.
मित्र हो, बोटिंग करत असताना वेण्णा लेकमधनं समोर दिसणारं सूर्यास्ताचं हे विहंगम दृश्य, अस्ताला चाललेला सूर्य, पाण्यावर पडलेलं प्रतिबिंब, सोनेरी किरणांनी उजळलेला आसमंत, आहा काय वर्णन करावे मी, सारं काही शब्दांच्या पलीकडले.
मला लेवाला लल्लू दे.
स्वीट शॉट घे नाही का असंच मला स्टोरीला टाकायला.
कुठलं? कशाचा?
हा सूर्याचा.
ते पाऊस येतो मधून.
हा त्याचाच पाहिजे, त्याचा आणि सूर्याचा. इथं कशाला चाललाय?
मंदिराकडे.
पाणी गणपती.
आमच्या पप्पांनी गणपती आणला.
ये चल आता आरोही
मला मी माहिती.
याच तळ्याच्या एका काठावर गर्द वनराईनं वेढलेलं, झाडाझुडपात लपलेलं असं एक सुंदर मंदिर आपल्याला समोर दिसत आहे.
थकले आहेत ऑलरेडी.
तिला एकदम दबवू नकोस. मी मागं सरले तर माझा पायच पुरत नाहीये.
ए बघ ना, आणि तू आता तू कशी तेच दाखव ना.
कसे काय पुरत नाही. अहो अजून आहे ना, वेळ मारला असता ना, फिरला असता ना, सरळ गेलो असतो.
ए, चला आता पाण्यात उतरूया.
हा, तू तर साधा हात पण नाही लावायला मागत आहेस पाण्याला बघ.
ड्रिफ्ट मारली बस ड्रिफ्ट मारली बस जाग्यावर.
मला का कडायला नाही देते? मला का कडायला नाही देते?
बसायचंय तुला? ये बसायचं इथे. हे घे सुहास फोन, मी पकडू
हे याच्या बॅगेत टाकत्या.
आयफोन.
अरे वरती काहीच नाहीये या बोटीला.
आरामात आराम. दमते तर त्याला सांग हळूहळू मार.
मी नाहीच मारत आहे, त्याच फास्ट मारतायत. मी त्यांच्यासोबत फक्त हे करतोय, कोप करतोय.
ये इथे बघा, हात लावला का पाण्याला? हे बघ किती जवळ आहे पाणी.
दादा बघा तुमचा कसा करतोय,
हा ना, आमचा दादा ना.
मजा करतोय पाण्यात.
हो ना.
ओ थांब, मम्मी तर
नको नको बाळा, गार लागेल.
काय लागत काय किराणा माझा असा हात आहे.
दोघांची तोंड रो करून बघ ना कशी झाली.
मला दे ना खायला, खूप भूक लागली.
काय
मासा बघ ना मासा.
टोपीचा काढा माझ्या. अरे
अरे तुम्हाला घालायची का?
सुप्रिया
मी नामी झालोय सुप्रिया.
नामी नाही आता तुम्ही मला इनामी म्हणायला पाहिजे. ऐक, दम दम गया मैं दम गया. एकटीच बा मग मी थांबलो. वळव वळव.
कुठे न्यायचे ते सांगा मला. त्या कोपऱ्यात न्यायचे.
ठीक आहे, इथं जायचं. ठीक आहे, ते त्यांनी लावली ना बोट, तिथं जायचं. तर ते माणसं आहेत ना, तेव्हा ते माणसं आहेत ते.
सुहास कुठे यायचंय बघ जरा.
I my नेईंग बरोबर, डोंट वरी.
तर मित्र हो, वेण्णा लेक येथे बोटिंग करून, येथील अनोखा सूर्यास्त पाहून आणि या सुंदर परिसरात काही काळ विसावून आम्ही आता परत चाललो आहोत आमच्या रिसॉर्टकडे. मित्रांनो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.